नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही तुमचं जे काही मतदान कार्ड आहे तर ते मतदान कार्ड अवघ्या एका मिनिटात मोबाईलच्या सहाय्याने डाउनलोड करू शकतात. तर ते कशा पद्धतीने डाउनलोड करायचं याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात आधी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये वोटर हेल्पलाईन हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचे. प्ले स्टोअर ओपन करायचे, प्ले स्टोअरवरती सर्च करायचे वोटर हेल्पलाईन. ज्यावेळेस तुम्ही वोटर हेल्पलाईन असं टाकून सर्च करतात त्यावेळेस तुमच्यासमोर काहीसा अशा पद्धतीचा लोगो असलेलं हे ॲप्लिकेशन दिसेल. या ठिकाणी सर्च करायचे वोटर हेल्पलाईन. मी तुम्हाला जे ॲप्लिकेशन दाखवतो हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं. अशा पद्धतीचा लोगो असेल. माझ्या मोबाईलमध्ये ऑलरेडी ॲप्लिकेशन इन्स्टॉल असल्याने मी ते ओपन करतो. तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा इन्स्टॉल करणार त्यावेळेस त्या ॲप्लिकेशनला जे काही परमिशन आहे ते अलाव करायचे आहेत. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होत असतो. या ॲप्लिकेशनच्या सहाय्याने तुम्ही नवीन मतदान कार्डसाठी नोंदणी करू शकतात. तुमच्या मतदान कार्डमध्ये काही करेक्शन असेल तर ते करेक्शन करू शकतात. त्याच पद्धतीने तुम्ही तुमचं जे काही मतदान कार्ड आहे तर ते मतदान कार्ड डाउनलोड देखील करू शकतात. या ठिकाणी 3 नंबरचं जे काही ऑप्शन देण्यात आलेलं आहे डाउनलोड इपिक, या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन येतील, I have EPIC number आणि दुसरा आहे रेफरन्स नंबर. जर समजा तुमच्याजवळ मतदान कार्ड नंबर असेल तर तुम्ही मतदान कार्ड नंबर टाकून या ठिकाणी मतदान कार्ड डाउनलोड करू शकतात. किंवा जर समजा तुम्ही मतदान कार्ड नवीन रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुमच्याजवळ जो काही रजिस्ट्रेशन नंबर असेल तर तो रजिस्ट्रेशन नंबर टाकून देखील तुम्ही तुमचं मतदान कार्ड या ठिकाणी डाउनलोड करू शकतात. आता आपल्याजवळ आपलं मतदान कार्ड आहे, त्याच्यामुळे आपण सर्वात आधी मतदान कार्ड नंबर टाकू. बऱ्याच वेळा आपल्याला या ठिकाणी लॉग इन केल्यानंतरच आपलं मतदान कार्ड डाउनलोड करता येतं. त्यामुळे सर्वात आधी लॉग इन बटनवरती क्लिक करायचं आणि तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. जर तुम्ही ऑलरेडी युजर असणार तर मोबाईल नंबर टाकून OTPच्या सहाय्याने तुम्ही लॉग इन करू शकतात किंवा पहिल्यांदा लॉग इन करत असणार तर तुम्हाला पहिले साइन अप करावं लागेल. ती अतिशय सोपी प्रोसेस आहे, तुम्हाला एका मिनिटात तुम्ही ती प्रोसेस देखील करू शकतात. त्याच्यानंतर लॉग इन केल्यानंतर आपण आपला डाउनलोड इपिक या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि जो काही आपला मतदान कार्ड आहे तर त्या मतदान कार्डचा नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही राज्य आहे तर ते राज्य निवडायचं आहे आणि फेच डिटेल्स या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही मतदान कार्ड नंबर टाकून राज्य सिलेक्ट करतात आणि फेच डिटेल्स या पर्यायावरती क्लिक करतात त्यावेळी तुमच्या मतदान कार्डमध्ये जे काही तुमचं नाव आहे, फोटो आहे तर त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी शो होईल. माहिती बघितल्यानंतर समजा तुमची माहिती बरोबर आहे तर ते प्रोसीड बटनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही मतदान कार्ड आहे तर त्या मतदान कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती एक OTP send करण्यात येतो. तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे आणि OTP टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता तुमचं मतदान कार्ड डाउनलोड झालेलं तुमच्यासमोर दिसेल. हे मतदान कार्डचे तुम्ही प्रिंट काढू शकतात किंवा स्क्रीनशॉट काढून आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करू शकतात. परंतु मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवायचं, तुम्हाला तुमचं मतदान कार्ड जर डाउनलोड करायचं असेल तर त्यासाठी तुमच्या जो मतदान कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. आणि जर समजा मतदान कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी याच ॲप्लिकेशनच्या सहाय्याने करेक्शनचा फॉर्म भरू शकतात आणि तुमचा मतदान कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक करून घेऊ शकतात. साधारणतः एक 7 ते 8 दिवसात तुमचा मतदान कार्डला मोबाईल नंबर लिंक होतो. त्याच्यानंतर तुम्ही तुमचं मतदान कार्ड हे डाउनलोड करू शकतात. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तसेच आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.